Good Morning Sahyadri media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये. गेल्या आठवड्याभरापासून कल्याण डोंबिवलीत पावसाला सुरुवात झाली आहे. पावसाच्या पार्श्वभूमीवर कोणतीही अनुसूचित घटना घडू नये यासाठी कल्याण डोंबिवली परिसरात नेतिवली टेकडी तसेच वालगुनी परिसरात राहणाऱ्या सुमारे 140 नागरिकांना KDMC प्रशासनाकडून स्थलांतराच्या सूचना देण्यात आल्या. आज दुपारच्या सुमारास कचोरे टेकडीवरील दरड कोसळल्याची घटना घडली आहे. या घटनेत मातीसह भला मोठा दगड कोसळला, मात्र सुदैवाने हा दगड घरासमोर येऊन थांबला. या घटनेत जीवितहानी किंवा वित्तहानी झाली नाही. या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण पसरलंय. घटनेची माहिती मिळताच KDMCचे पथक घटनास्थळी दाखल झालं. टेकडी लगत राहणाऱ्या नागरिकांना स्थलांतराच्या सूचना नोटिसा देण्यात आल्या. राज्यातील आगामी विधानसभेची लढाई लढताना अजित पवार हे नवाब मलिकांना सोबत घेऊन आखाड्यात उतरणार असल्याचं दिसत आहे. अजित पवार यांनी आयोजित केलेल्या स्नेह भोजनाच्या वेळी गप्पा मारताना ही गोष्ट स्पष्ट झाली आहे. विधान परिषदेसाठी रणनीती ठरवण्यासाठी आयोजित केलेल्या बैठकीतही नवाब मलिक उपस्थित होते. दरम्यान अजित पवारांची ही भूमिका उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना पटणार का, असा प्रश्न आता राजकीय वर्तुळात विचारला जातोय. भंडारा जिल्ह्यात सध्या शेतीचा हंगाम सुरू असून अनेक भागात भात पिकांच्या रोवणीचे काम सुरू आहे. अशातच सोमवारी सायंकाळी 5 वाजेच्या सुमारास भंडारा जिल्ह्यात काही ठिकाणी विजेच्या कडकडाटासह जोरदार पावसाने हजेरी लावली. यात मोहाडी तालुक्यातील डोंगरगाव येथे विजाच्या कडकडाटासह पाऊस झाला. दरम्यान शेतात काम करणाऱ्या महिला मजुरांच्या अंगावर वीज कोसळून 2 महिलांचा मृत्यू झालाय, तर 4 महिला मजूर गंभीर जखमी झाल्या. आशा सुरेश सोनकुसरे व कलाबाई सुखा गोखले असे मृत पावलेल्या महिला मजुरांची नावे आहे. तर रुक्मान बंडू निमजे, मायना पतिराम सोनकुसरे, वंदना मधुकर जीपकाटे व निशा जीपकाटे अशी जखमी महिला मजुरांची नावे आहे. जखमी महिलांवर मोहाडी येथे ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मुंबई पुणे एक्सप्रेस वेवर भीषण अपघात झालाय. डोंबिवलीवरून पंढरपूरला जाणाऱ्या ट्रॅव्हल्सचा अपघात झाला. या ट्रॅव्हल्समधून एकूण 54 वारकरी प्रवास करत होते. या अपघातात 5 जणांचा मृत्यू झाला असून 8 प्रवासी गंभीर जखमी झालेत. तसेच 20 ते 30 प्रवाशांना किरकोळ दुखापत झाली आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं नाव आणि चिन्हाच्या वादावरून सर्वोच्च न्यायालयात आज सुनावणी होण्याची शक्यता आहे. न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती भुयान यांच्यासमोर ही सुनावणी होण्याची शक्यता आहे. तसेच नागालँडमधील राष्ट्रवादी काँग्रेस आमदार अपात्र प्रकरणीही सुनावणीसाठी सूचीबद्ध करण्यात आलं आहे. निवडणूक आयोगाने अजित पवारांच्या बाजूने दिलेल्या निकालाला शरद पवार गटाकडून सर्वोच्च न्यायालयात आव्हान देण्यात आलंय. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. खासदार संभाजीराजे छत्रपती नेतृत्व किल्ले विशालगडावरील अतिक्रमण मुक्ती आंदोलनाला हिंसक वळण आले. विशालगड परिसरातील वाहनांची तोडफोड तसेच घरांची देखील तोडफोड करण्यात आली. त्यानंतर आता कोल्हापूर पोलिसांकडून गुन्हे नोंदविण्याची प्रक्रिया सुरू झाली असून संभाजीराजेंसह 500 जणांवर गुन्हा नोंद करण्यात असल्याची माहिती आहे. संभाजीराजे छत्रपती यांनी घेतलेल्या भूमिकेवरून आता चांगलंच वादंग उठलाय. स्वतः शाहू महाराज छत्रपतींनी देखील संभाजी महाराजांच्या भूमिकेचा निषेध व्यक्त केलाय. आता कोल्हापुरातील मुस्लिम ब्रिगेडच्या पदाधिकाऱ्यांनी जिल्हाधिकारी यांना पत्र लिहून संभाजी राजांना अटक करा अशी मागणी केली आहे. राज्यात आरक्षणावरून निर्माण झालेला संघर्ष हा थांबायला पाहिजे. आरक्षणासारखा प्रश्न रस्त्यावर उतरून सुटणार नाही असं राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि काँग्रेसचे नेते पृथ्वीराज चव्हाण म्हणाले. राज्याचे मंत्री छगन भुजबळ यांनी शरद पवारांची घेतलेल्या भेटीवरही त्यांनी प्रतिक्रिया दिली आहे. छगन भुजबळ काय करतात हे सगळ्या महाराष्ट्रानं पाहिलं आहे असा टोला त्यांनी लगावलाय. विशालगडावर झालेला हिंसाचार म्हणजे प्रशासनाचं अपयश आहे असं सांगत संभाजीराजेंनीही यावर भूमिका घेताना थोडा विचार करायला हवा होता अशी प्रतिक्रिया माजी मंत्री काँग्रेसचे नेते सतेज पाटील यांनी दिली आहे. संभाजीराजे आणि मुख्यमंत्र्यांची चर्चा का होऊ दिली जात नाही, हे सर्व घडायचं शासन वाट पाहत होता का असा सवाल त्यांनी विचारलाय. राज्यातील महायुती सरकार महिलांसाठी अनेक नवनवीन योजना आणत आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची राज्यात चर्चा असताना महिला बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी महिलांसाठी नोकरीची सुवर्णसंधी दिली आहे. राज्यातील अंगणवाडी मदतनीसांची 14,690 रिक्त पदे लवकरच भरण्यात येणार आहे अशी माहिती महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे.
मोदी जिंकले असं म्हणणाऱ्या लोकांनी डोकी तपासून घ्यावी, कारण कुबड्या काढल्या तर सरकार कोसळू शकते, अशा शब्दात उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी पंतप्रधान मोदी यांच्या सरकारवर टीका केली होती. त्या टीकेला आज मुंबई भाजपा अध्यक्ष आमदार ॲडव्होकेट आशिष शेलार यांनी खास शैलीत प्रत्युत्तर दिले. आशिष शेलार यांनी ट्विटरवर एक पत्र पोस्ट केलंय आणि टीकेचा खरपूस समाचार घेतलाय. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.